तेवीस वर्षीय तरुणीवर मित्रानेच केलाय अत्याचार. नगर पुणे महामार्गावर चास जवळील लॉजमध्ये घडलाय हा प्रकार. श्रीरामपूर येथून पुणे येथे खाजगी गाडीने जाताना तेवीस वर्षीय तरुणीस पाण्यात गुंगीचे औषध टाकून ती गुंगीत असताना तिच्यावर बळजबरीने अत्याचार केल्याची घटना सव्वीस जानेवारीला दुपारी नगर पुणे महामार्गावर चास शिवारातील एका लॉजवर घडली. या प्रकरणी पीडित तरुणीच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात अहमद हसन सय्यद या तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील तपासासाठी तो नगर तालुका पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आलाय. मूळची श्रीरामपूर तालुक्यातील व हल्ली नोकरी नियमित व हल्ली नोकरीनिमित्त पुणे येथे राहणाऱ्या तेवीस वर्षीय मुलीच्या वर्गात काही वर्षांपूर्वी अहमद हसन सय्यद हा होता. त्यामुळे दोघांची ओळख होती. त्यांचे एकमेकांसोबत व्हॉट्सअप या सोशल मीडिया माध्यमातून तर कधी मोबाईल फोनवरून बोलणे होत असते. ती तरुणी नातेवाईकांच्या लग्न समारंभाकरिता पुण्याहून श्रीरामपूर येथे आली होती. त्यानंतर सव्वीस जानेवारी रोजी पुणे येथे जाण्यासाठी श्रीरामपूर बसस्थानकावर गेली. त्यावेळी तिला अहमद सय्यद याचा फोन आला. तो तिला म्हणाला की मी पण पुण्याला चाललो आहे, तू माझ्यासोबत माझ्या गाडीमध्ये चल असे म्हणल्याने तसेच तो ओळखीचा असल्याने ती त्याच्या स्विफ्ट कार मध्ये बसली. ते राहुरीच्या पुढे आल्यानंतर तिला उलटी आल्यासारखे होऊ लागल्याने अहमद याने तिला त्याच्या गाडीमध्ये असलेले पाण्याची बॉटल दिली. त्यानंतर ते नगर पास करून पुढे गेले असता तिला चक्कर येऊ लागली. त्यामुळे तिने अहमदला गाडी रोडच्या कडेला थांबवण्यास सांगितले. त्यावर अहमद म्हणाला, आपण रोडवर न थांबता समोर असलेल्या लॉजवर जाऊ, तू तिथे फ्रेश हो. त्यावर तिने त्याला नको म्हटले, परंतु त्याने आग्रह करून मौर्य लॉजमध्ये नेले. त्यावेळी अहमदने तिला पुन्हा पिण्यासाठी पाणी दिले. पाणी पिल्याने तिला आणखीन चक्कर येऊ लागल्यावर अहमद हा तिच्याशी लगट करू लागला. त्यास तिने विरोध केला, मात्र गुंगीचा अंमल असल्याने तिचा विरोध तोकडा पडला व अहमद याने तिच्यावर जबरदस्तीने अत्याचार केला. ती खूप रडली, परंतु त्याने तिचे काही ऐकले नाही. त्यानंतर त्या तरुणीने हा प्रकार तिच्या घरच्यांना फोन करून सांगितला व त्यांना चास येथे बोलावून घेतले. त्यानंतर पीडित तरुणीने नातेवाईकांसह कोतवाली पोलीस ठाण्यात गाठले. या प्रकरणी कोतवाली पोलिसांनी पीडित तरुणीने दिलेल्या फिर्यादीवरून अहमद हसन सय्यद याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला असून सदर घटना नगर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली असल्याने सदर गुन्हा पुढील तपासासाठी पोलीस स्टेशनकडे वर्ग करण्यात आलाय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.